हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेतच असेल तर मी मोनिका आणि monika blouse cutting या stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण अशा पद्धतीचा ब्लाऊज मला स्टिचिंगसाठी आलेला आहे. तुम्हाला तो अगोदर ब्लाऊज दाखवते आणि नंतर मग आपण पुढचं गोष्ट बोलूयात. तर आहे मापाचा ब्लाऊज आणि हे आहे वेल्वेटचा ब्लाऊज पीस. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज पीस आहे आणि हा मापाचा ब्लाऊज आहे. त्यावरून हा जरी हा कटोरी ब्लाऊज आहे आणि सिंपल ब्लाऊज आहे, हे पाहू शकता. मागं बॅक साईड आहे आणि समोरचा भाग कटोरीचा आहे. तर आपल्याला मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजवरून आपल्याला काय करायचं आहे, जो ब्लाऊज आहे तो समोरच्या बाजूने कटोरी ब्लाऊज शिवायचा आहे आणि बॅक साईडला आहे तो boatneck शिवायचा आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊज विथ boatneck कशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज कटिंग करायचा आहे ते आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि खूप सिंपल आणि सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर हा जे जे माप आहे त्या अगोदर माप घेऊन अगोदर फ्रंट पार्ट आपण कटिंग करणार आहोत, paper cutting करणार आहोत कटोरी ब्लाऊजची. आणि त्यानंतर बॅक साईडला boatneck blouse cutting करून आपण याचं अस्तर कटिंग करणार आहोत. परंतु मी याचं माप घेऊन फ्रंट पार्ट आणि बोटनेकचा बॅक पार्ट आपण तयार करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पण तुम्ही पण अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करते त्या पद्धतीने तुमचा ब्लाऊज कटिंग करा. खूप छान बसणार आहे, खूप फिटिंगला पण खूप छान बसतो. तर मैत्रिणींनो, चला मग काय करूया आपण आजच्या ह्या छानशा व्हिडिओला पण सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ तुम्ही काय करायचा आहे लास्टपर्यंत नक्की पाहायचा आहे. लास्टपर्यंत पाहिल्यावर समजतं की आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात ब्लाऊज कटिंग करताना, त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या पण तुम्हाला माहिती होतीलच. चला मग आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणींनो, मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि हा पेपर साडीमध्ये निघालेला आहे. आता माझ्याकडे दुसरे पेपर नाही आहे, मग मी तुम्हाला ह्याच पेपरवरती कटिंग करून दाखवणार आहे. आता हे ब्लाऊजचं माप घेऊया आपण. हे ब्लाऊजचं मापाची म्हणजे हे ब्लाऊज आहे तेरा इंच तयार, तर आपण घेणार आहोत चौदा इंच. तर अगोदर काय करूया, स्टेप बाय स्टेप आपण मापे टाकून घेऊया. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड केला चौदा इंच. त्यानंतर जो पाठीचा गळा आहे तो अर्ध्या इंचाने आपल्याला कमी करायचा आहे. आता हा चारचा आहे, आपल्याला चार इंच ठेवायचा आहे. तर पहा, पाठीच्या भागाची पट्टी मी असं लिहिते, पाठीच्या भागाची पट्टी चार इंच खालून वर अशा पद्धतीने लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर कारण की हे कमी केलेलं आहे गळा, कस्टमरने कमी करायला सांगितलं, अर्धा इंचाने मोठा घ्यायला सांगितलेला होता. तर आता आपण मोजूया छाती. आता ही ब्लाऊजची छाती किती आहे ते पण सांगते. प्रत्येक वेळेस आपण काय करतो, ज्या बाजूने हुक लावायचे असतात ना त्याच बाजूने आपण ब्लाऊजची घडी किंवा छाती मोजत असतो. तर साडेआठची घडी भरलेली आहे फिटिंगच्या मापापर्यंत आणि जास्तीचं दीड इंच शिलाई मार्जिन, म्हणजेच आपण पूर्ण घडी ही दहा इंचाची घेणार आहोत. तुम्ही दोन इंचसुद्धा जास्तीचे घेऊ शकता. त्यानंतर आता आपण बघूया समोरचा गळा.
आता समोरचा गळा पाहताना आपण कशा पद्धतीने पाहिला पाहिजे तर पाहू शकता समोरचा गळा साडेपाच इंच रेडी आहे. मग आपण किती इंच आकार घेणार आहोत, सहा इंच. समोरच्या गळ्याची उंची साडेपाच प्लस अर्धा इंच बरोबर सहा इंच आपल्या गळ्याची उंची रेडी होणार आहे. आपण जेव्हा ब्लाऊज तयार करू तेव्हा साडेपाच इंच रेडी, अर्धा इंच वर कम शोल्डरच्या बाजूला शिलाई मार्जिन. आणि त्यानंतर जी कंबर आहे ती आहे साडे सव्वा सात इंच, साडेसात सॉरी सव्वा सात इंच, सात इंचवर दोन पॉईंट. आणि जी स्लीव्ज आहे ती तीन इंच रेडी आहे, म्हणजेच बाहीची उंची तीन इंच आहे. त्यानंतर दंडघेर आहे. आता बाही उंचीमध्ये आपण कशा पद्धतीने जर आपली मोठी लांब लांबाई लांबाई असेल किंवा आपली अस्तरची बाही असेल तर आपण अर्धा इंच ॲड करायचे आणि साधी मोठ्या म्हणजे सिंपल ब्लाऊज असेल तर आपण दीड इंच ॲड करायची. अशा पद्धतीने आपल्या बाहीमध्ये आपल्याला जेव्हा ब्ला बाहीची कटिंग करतो त्यावेळेस त्या गोष्टी आपल्याला आवश्यक असतात मैत्रिणींनो. त्यानंतर आहे आता काय करायचं आहे आपल्याला दंडघेर आहे साडेपाच इंच. तर अशा पद्धतीने आपले हे पूर्ण मापे आता रेडी झालेले आहेत. आता आपण ज्या पेपर आहे त्याच्यावर ही मापे एकदम व्यवस्थित स्टेप बाय स्टेप टाकून घेऊया. आणि मी पहिल्यांदा पर बोलली होती की आपल्याला आहे आपल्याला बॅकनेक हा boatneck बनवायचा आहे आणि फ्रंट पार्ट हा कटोरीचा बनवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी डबल फोल्ड पेपर ठेवलेला आहे आणि हे पाहू शकता अशा पद्धतीने ठेवलेला आहे. इकडं फाटले त्याच्यामुळे तीच बाजू मी समोरच्या बाजूला घेणार आहे, कारण की बॅक साईड आपल्याला बोटनेकचा बनवायचा आहे त्यासाठी. तर मग तेरा इंच रे तयार आपली उंची होती, मग त्याच्यामध्ये एक इंच मिळवायची आणि चौदा इंच ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची अशा पद्धतीने. आणि हे काय करायचं आपल्याला पट्टीच्या साहाय्याने अगोदर एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता हेच पेपर पॅटर्न ठेवून सुद्धा मला अस्तर आणि ब्लाऊज पीस पण कटिंग करायचं, त्याच्यामुळे मैत्रिणी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही पण न घाबरता आणि न काही विचार करता तुम्ही आज जसा आहे तसा पॅटर्न तयार करून ब्लाऊज तुमचा कटिंग करू शकतात. आणि खूप मैत्रिणींना काय होतं, आता ही घडी घेतलेली आहे दहा इंच, साडेआठ पॉईंट दीड इंच शिलाई मार्जिन, तर आपली पूर्ण घडी दहा इंचाची रेडी झालेली आहे. तुम्ही मी सांगितलं मगाशी त्याप्रमाणे अर्धा इंच जास्त घेऊ शकता. तर मी काय करते अगोदर हे खालचा जो जास्तीचा कागद आहे किंवा पेपर आहे ते कटिंग करून घेते. आता आपण व्यवस्थितरित्या काय करूया, याच्यावर मापे टाकून घेऊयात. आता ब्लाऊजची उंची तर आपण टाकून घेतली, घडी टाकून घेतली. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. आता ह्या ब्लाऊजसाठी मी साडेपाचचं शोल्डर घेते. आता जरी पाठीमागचा आणि पुढचा भाग रेडी करत असेल तर हा व्हिडिओ नीट पहा. आता आपण बॅक साईडच्या भागाचं जे कटिंग आहे ते नंतरच करणार आहोत. तर पहा आता शोल्डर घेतले साडेपाच, मोंढा घेतलेला आहे पावणे सहा इंचाचा, ह्याही बाजूने पावणे सहाचा पॉईंट टाकून घेतला आणि पूर्ण बॉक्स तयार करून घ्यायचा आपल्याला.
त्याच पद्धतीने पहिल्या मोंड्याचा आकार एक इंचावर, मागच्या मोंड्याचा आकार दीड इंचावर. परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी मी मागच्या मोंड्याचा आकार सांगतीये, तसा आपल्याला काय करायचं आहे, मागच्या मोंड्याचा आकार नंतर कटिंग करून किंवा नंतर आखून घ्यायचा आहे. तर गळ्याची उं रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन, गळ्याची उंची घेतलेली आहे सहा इंच, साडेपाच इंच गळ्याची उंची तयार आहे. तर अर्धा इंच त्याच्यात शिलाई मार्जिन घेतला, सहा इंच घेतला आणि असा बॉक्स तयार करून घेतला आणि त्याला गळ्याचा गोलाकार आकार देऊन घेतला. इथं तुम्ही पानगळासुद्धा घेऊ शकता बरं का मैत्रिणींनो, किंवा व्ही गळासुद्धा घेऊ शकतात. तर खालच्या बाजूने अडीच इंच, याही बाजूने अडीच इंच आणि काय करायचं आपल्याला एक पट्टीच्या साहाय्याने एक सरळ रेषा आखून घ्यायची अगोदर. आता ही रेषा आपण क्रॉस पट्टीची टाकली आहे, हे पण तुमच्या लक्षात नक्कीच आलं असेल. वरती अर्धा ते पाऊण इंच जास्तीचं घ्यायचं आपल्याला क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी. तर ह्या पद्धतीने आकार पण देऊन झालेला आहे आपला. मागच्या मोंड्याचा आकार आणि पुढच्या मोंड्याचा आकार पण आपण काय करूया, अगोदर आखून घेऊया. तर हे आखून झाले. आता आपल्याला पाहायचे आहे बा जो ब्लाऊज आहे मापाचा त्याच्यावर तयार जी कटोरी आहे ती किती इंचाची आहे, तर ती साडेपाच इंचाची तयार आहे. तर साडेपाचचा पॉईंट आखून घेतला. पहिल्या मोंड्याच्या आकारापासून मी अडीच इंचाचा पॉईंट आखून घेतला आणि गळ्यापासून वरती एक इंच, असे हे तीनही पॉईंट काय करायचं आपल्याला एकदम व्यवस्थित आकार देऊन आखून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणी, खूप छान असा आपला कटोरीचा आकार आलेला आहे गोलाकार. आणि त्यानंतर पुन्हा मोजून घेतलं आपलं ब्लाऊजचं पॉईंट बरोबर आहे की नाही, तर एकदम परफेक्ट आपलं आलेलं आहे. तर त्यानंतर आता चेक करायचं आपलं जी हुकलूक पट्टी असते तिथं आपलं अंतर किती आहे, तर बरोबर साडेचारचं अंतर शिल्लक राहिलेलं होतं आणि ते आपल्या ब्लाऊजसाठी एकदम परफेक्ट माप आहे. तर आता आपण काय करूया, बॅक साईड कटिंग करून घेऊया. म्हणजे आपण बॅक साईड अगोदर कटिंग करून घ्यायची आणि ती वेगळी करून घ्यायची, ते कारण की त्याच्या आपल्याला बोटनेकचा आकार टाकून किंवा आखून घ्यायचा आहे त्यासाठी. तर पहा पाठीचा भाग आता अगोदर वेगळा करून घेऊ आणि समोरची जी क्रॉसपट्टी आहे ती कटिंग करून घेऊ. त्यानंतर मोंढ्याचा आकार, पहिल्या मोंढ्याचा आकार कटिंग करायचा आहे आता आपल्याला, कारण की मागच्या मोंढ्याचा आकार आपल्याला कटिंग करायचा नाही, कारण की आपण बॅक साईडची बाजू बाजूला काढून घेतलेली आहे. आणि ही जशी आहे कटोरी तशी काढून घ्यायची. म्हणजे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दोन पद्धतीचे मापे तुम्हाला टाकता येतील. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ किंवा अशा पद्धतीने जो मला ब्लाऊज शिवण्यासाठी आलाय त्यानुसार आपण मापे घेऊन blousecutting करतोय. तर पहा पुन्हा एकदा उंची दाखवली आहे चौदा इंच. आता आपल्याला घ्यायचं आहे गळा रुंदी चार इंच आणि शोल्डर तीन इंच. अशा पद्धतीने शोल्डर घ्यायचं म्हणजे आपलं पूर्ण शोल्डर सात इंचाचं आहे. तर याही बाजूने सात इंचाचं शोल्डर घेतलं आणि जो मोंढा आहे आपण पावणे सहा इंचाचं घ्यायचा, कारण की समोरच्या बाजूचा मोंढ्याचा आकार आपण पावणे सहा इंचाचा घेतला आहे. त्याच पद्धतीने ह्याही बाजूला काय करायचं आहे, पावणे सहा इंचाचा आकार द्यायचा आहे आणि मोंढ्याचा आकार आपण दीड इंचावरून देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर पहा हा पण मी नंतर काय करणार आहे, कटिंग करून घेणार आहे आकार.
आता ॲडजस्ट करायचं, कारण की त्या ज्या आहेत त्यांना काय लागत होतं, ही जी पट्टी आहे म्हणजे जो गळा आहे वरचा तो छोटा पाहिजे होता आणि खालचा जो राऊंड शेपचा गळा आहे तो जास्त पाहिजे होता. मग मी काय केलं, ॲडजस्ट करून सांगितलं, कारण की त्यांनी जो ब्लाऊज दिला आहे तो सिम्पल ब्लाऊज दिलेला आहे आणि आपल्याला बोटनेकचा ब्लाऊज रेडी करायचा आहे. तर तुम्ही साडेतीन इंचाची गळा रुंद गळ्याची उंची घेऊ शकता, तीन इंच घेऊ शकतात. तर मी सव्वा तीन इंच गळ्याची उंची घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीचा बॉक्स तयार करून घेतला आहे. आता बोटनेकचा आकार एकदम थोडासा खोलवर द्यायचा नाहीये, जरा उथळ उथळत द्यायचा आहे. आणि त्यानंतर ह्या बाजूने अशा पद्धतीने मी चार इंचाचा पॉईंट आखून घेतला आहे आणि वरच्या बाजूने दोन ते अडीच इंचाचा गॅप ठेवायचा आहे, कारण की आपल्याला जी पट्टी आहे ती दीड ते दोन इंचाची जास्तीची मध्यभागी रेडी पाहिजे. त्यासाठी मग मी काय केलं, अशा पद्धतीने आकार आखून घेतला आणि दो अडीच इंचाची पट्टी शिल्लक ठेवायची म्हणून त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्तीचं अंतर घेऊन हे पण बॉक्स चार इंचाचा ह्या पद्धतीने बॉक्स आखून घेतला. आणि आपल्याला मध्ये काय करायचं आहे, आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे गोलाकार. आता तिथं मला गोलाकार आकार टाकून घ्यायचा आहे, तर ह्या पद्धतीचा मी आकार अगोदर आखून घेतीये. तर ह्या पद्धतीने आपल्याला बोटनेकचा आकार आखून घेतला. आपण जसं आखून घेतलाय तसंच काय करूया, कटिंग करून घेऊया. आता ह्या पद्धतीने आता हेच पॅटर्न ठेवून आपण अस्तर कटिंग करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही नक्की पहा. आणि त्याचबरोबर आता आपण अगोदर काय करूया, जी कटोरी निघालेली आहे आपली तिला वाढवून घेऊया सर्वप्रथम आणि नंतर अस्तर कटिंग करूया. तर हे पेपर घेतलेला आहे खाली आणि त्यानुसार आता जी कटोरी आपली निघालेली आहे जशीच्या तशी ती आपल्याला काय करायची, सर्वप्रथम आखून घ्यायची या पद्धतीने. आता आखून घेतलेली कटोरी आहे ती ह्या बाजूने दीड इंच आणि ह्याही बाजूने दीड इंच अशा पद्धतीने आखून घ्यायची. आणि या दोन्हींचा करायचा आहे मध्य. मध्य म्हणजे आपला येणार टक्स पॉईंट आणि टक्स पॉईंटच्या खाली आपल्याला जो टक्स मारायचा असतो त्याला दीड इंच अशा पद्धतीने हा दीड इंचाचा पॉईंट आपण काय करायचे, जोडून घ्यायचे व्यवस्थित ह्याही बाजूने आणि ह्या बाजूने पाव इंच, या बाजूने अर्धा इंच, अशा पाव आणि अर्धा इंचाच्या मार्जिनने काय करायचं आपल्याला अगोदर व्यवस्थित कटोरीला आकार देऊन घ्यायचं, जेणेकरून आपली कटोरी पण खूप छान अशी रेडी होईल ह्या पद्धतीने. आता जशी आपण आखलेली आहे त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची.
तर मैत्रिणींनो, ही ह्या पद्धतीने आपण कटोरी आखून झालेली आहे आणि कटिंग पण करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही आपल्याला किती पाहिजे, अर्धा ते पाऊण इंच जास्त पाहिजे, ही जरा जास्तीची आहे म्हणून आता तिला आकार कसा द्यायचा ते पहा. आपल्या जो गोलाकार आकार आहे तो मी कशा पद्धतीने अजून कटोरीला देऊन घेतलाय. तर पहा या पद्धतीने आकार. आता वरच्या बाजूने आपण काय करणार आहोत, थोडंसं जास्तीचं कटिंग करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपली कटोरी एकदम परफेक्ट अशी रेडी झालेली आहे. चला मग आता आपण काय करूया, या कटोरीचा टक्स पॉईंट कशा पद्धतीने आहे ते सांगते. इकडे दीड बाजू दीड इंच, या बाजूने दीड इंच अशा पद्धतीने. आणि अजून एक पद्धत आहे, दोन्ही टोकं फोल्ड करून वरच्या बाजूने अडीच इंच या पद्धतीने. अजून एक पद्धत ही सांगते तुम्हाला मैत्रिणींनो. या पद्धतीने काय करायचं आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आणि दीड इंच शिलाई मार्जिन आणि वरती अडीच इंचाचा टक्स पॉईंट. तर ह्या पद्धतीने आपल्याला टक्स देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, आपली परफेक्ट अशी कटोरी रेडी झालेली आहे. आता आपल्याला हेच पॅटर्न ठेवून पुढचाही ग भाग आणि बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे. मी याच्यामध्ये बाही कटिंग दाखवलेली नाही आहे, तर मैत्रिणींनो तुम्ही बाही कटिंग काय करायची आहे आपण नंतर बाही कटिंग पाहणार आहोतच. तर चला मग आता काय करूया आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊया ह्याच मापानुसार आणि ह्याच पॅटर्नवरून. आणि खूप जण मैत्रिणींना क्वेश्चन असतात आणि प्रश्न पडलेले असतात की आम्हाला याच मापावरून कटिंग करून दाखवत नाही, माप एक सांगतात ब्लाऊज एक दाखवतात. तर पहा मैत्रिणींनो, तर पहा आता आपण काय करूया, हे अस्तर घेतलं, हे ब्लाऊज पीस घेतलं, तुम्हाला मागाशी पण मी दाखवलं होतं. आता आपण काय करूया, अस्तर कटिंग करून घेऊया. अस्तर कटिंग करण्याच्या अगोदर आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची. आता आपण पॅटर्न तयार केलेले आहेत की नाही, हे हे जे पॅटर्न आता तयार केलेले आहे तेच पॅटर्न ठेवून आपण ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. तर ही क्रॉसपट्टी आहे तिच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच जास्तीचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर हे अस्तर ओपन करून घेऊया. बंद बाजू माझ्या बाजूने आहे आणि हे पण लक्षात ठेवायचं आहे. आता जो गळा आहे तो पहा मी कसा ठेवलेला आहे, तर तो गळा माझ्या लक्षात आला नाही. तर आता मी पाहते पिना लावून झाल्यानंतर लगेच समजेल. या पद्धतीने मी ठेवून घेतली बॅक साईड, त्यानंतर ठेवले साईड पॅटर्न, त्याला पण व्यवस्थित पिना वगैरे लावून घ्यायच्या, कारण की जो पॅटर्न आपण तयार केलेला आहे तो खूप पातळ आहे. साडीमध्ये जो क कागद निघाला होता त्यामध्येच आपण ते ब्लाऊज तुम्हाला कटिंग करून दाखवलेलं आहे आणि आता मी अस्तर पण कटिंग करून दाखवते. तर हे जी कटोरी आहे ती तिरकी ठेवून घ्यायची आहे, जशी आहे तशी आखून घ्यायची.
तर साईड पॅटर्नला सुद्धा जसं आहे तशी काय करू आपण ड्रॉ करून घेऊ. सर्व पार्ट आपल्याला काय करायचं आहे, जसे आहे तसे आपण आखून घेतलेले आहेत ना तसेच ड्रॉ पण करून घ्यायचे, किंवा जे पॅटर्न आपण तयार केलेत त्यानुसार आपल्याला खडूच्या मार्जिनने जसे आहे तसे आखून घ्यायचेत. त्यानंतर आता त्या बाजूने आपण काय करूया, क्रॉसपट्टी काढून घेऊया. आता इथं बसते का ते पाहत होते, पण तिथं काय बसत नव्हती, मग आपण त्या बाजूने घेऊ, कारण की जी स्लीव्ज आहे ती छोटीच आहे, परंतु मला दुसऱ्या पेपरवरती ती स्लीव्ज मला रेडी करायची आहे. त्यामुळं मी काय करते तुम्हाला ह्या पॅटर्न फक्त हे बाकीचे पॅटर्न तयार करून दाखवते. आता ही जी कट क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला काय करायची आहे, जास्तीची घ्यायची आहे. त्या अगोदर खालचा कपडा जो वाकडा तिकडा होता तो पाहून घेतला आधी मी, तो तर वाकडा तिकडा होता म्हणून मी काय केलं अगोदर पट्टीच्या साहाय्याने रेष मारून घेतली, तरीसुद्धा कपडा कमी पडत होता, त्याच्यामुळं सरळ व्यवस्थित रेष मारली आणि चार इंच उंची बसते का पाहिलं, पण नाही बसली, मग अजून थोडीशी खाली एक रेष मारून घेतली आणि त्यावर आपल्याला काय करायचं क्रॉसपट्टी मोजून घ्यायची. आता ही साडेतीन इंच आहे, मग चार इंच घ्यायची, अर्धा इंच जास्त, आणि नंतर साडेदहाचं दहा अर्धा इंच जास्त घेतलेली आहे आणि त्याच्यापेक्षा आपल्याला काय करायचं अर्धा इंच जास्त घ्यायची या बाजूने, म्हणजे चार आणि साडेतीनची क्रॉसपट्टी तरीही आपण काय केलं रेडी केलेली आहे. आता आपण काय करूया, हे पॅटर्न आहेत जसे तसे आपण जसे आखून घेतलेले आहेत तसेच आपल्याला काय करायचे कटिंग करून घ्यायचे. आता ही कटोरीसुद्धा साईड पॅटर्न बॅक साईड जशी आहे तशी आपण काय करूया कटिंग करून घेऊया. आणि बाकीचे मैत्रिणी तुम्ही जर खरंच तुम्हाला जर शिकण्याची इच्छा असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला तर विसरूच नका, कारण की ज्या मैत्रिणींना या गोष्टींची गरज असते, हे गोष्टी त्यांना शिकायच्या असतात, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत नाहीत आणि तुम्ही शेअर केले किंवा तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं तर काय करतो, जे यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब आहे ते जास्तीत जास्त हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवतं. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे मैत्रिणींना, आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे आणि छोटीशी कमेंट करायची आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर पहा आपला बॅक साईड अशा पद्धतीने होणार आहे. अजून थोडासा खालच्या बाजूने मला राऊंड शेप द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी काय करते तुम्हाला आता आपण काय करूया, ब्लाऊज पीस कटिंग करूया. तर सर्वप्रथम हे जे पार्ट आहे ते तुम्हाला दाखवले आपण जे आता कटिंग केलेले आहेत. ह्यामध्ये स्लीव्ज नाही तर स्लीव्ज मी नंतर कटिंग करणार आहे. तर आता हा ब्लाऊज पीस आहे तो पण घ्यायचा आहे व्यवस्थित आणि फोल्ड करून आपल्याला काय करायचं आहे, ते पॅटर्न ठेवून जसे आहे तसे आपल्याला कटिंग करून घ्यायचे. तर पहा बंद बाजूच्या बाजूनेच आपण बॅक साईड ठेवून घेतली. जे पॅटर्न जसे बसतात त्या पद्धतीने आपण ठेवून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आपले हे पॅटर्न बसलेले आहेत आणि जसे बसलेले आहेत ना त्याच पद्धतीने जास्तीच्या शिलाई मार्जिनने आपण काय करूया, आखून घेऊया. आणि आखून तर घेतलेच की नाही, पण आता हे जे ब्लाऊज पीस आहे तो पण कटिंग करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो पुन्हा एकदा तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्ही हा जो व्हिडिओ पाहता ते नक्की नक्की शेअर करा मैत्रिणींनो, खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही ह्या पद्धतीने तुमचा ब्लाऊज स्टिचिंग करून पहा, कटिंग करून पहा, खूपच छान रेडी होणार आहे. चला तर मग काय करूया आता आपण भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हे व्हिडिओ पाहायला विसरू नका. मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
आणि स्किप करू नका.
आणि ज्या मैत्रिणींनी माझे हे व्हिडिओ आता पूर्ण पाहिलेला आहे त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
मनापासून खूप धन्यवाद.